गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आता सकाळी सकाळी दुकान बसलो आहे, कारण समीक्षा गेली होती बाहेर अंडी आणायला. तर या बघूया अंडी. हे बघा, ही अंडी आहेत. आता सकाळी अंडी संपली होती दुकानातली. पण मंडळी, आता काय गरमी चालू आहे तरी पण अंड्यांचे भाव वाढलेत ना ग. मागच्या आठवड्यात वाढले होते, परत आज 50 पैशाने वाढले वाटतं. बाप रे बाप, महागाई वाढत चालली दिवसेंदिवस ना. महागाईचा कहर. मंडळी, चहा प्यायला मस्त आहे की आता समीक्षाने चहा बनवला इकडे. जी फॉर जिनियस पार्लेजी. तो मुलगा झोपेत हसतोय.
पुढे एकदम करा. तनु झोपेत हसतोय. चड्डी नका दाखवू द्यायची. तोंड दाखवा, पुढे दाखवा, पुढे दाखवा. तनु झोपेत असतोय असं धरा.
हे बघा मंडळी, मगाशी बसल्या बसल्या पार्लेजी आणि चहा भेटला होता. आता इथे बसल्या बसल्या समीक्षाने आज मेंदूवडे बनवलेत आणि चटणी. चला या मेंदूवडे चटणी खायला. समीक्षा आपलं सेवा करते माझं ऑपरेशन झाल्यापासून आराम.
नाही खेळायला तनु आहे ना भरपूर. तनु खुश लगेच. आणि दक्षुडी पण आमची. चला जा खेळ, जा पळत, धावा धावा, जा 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 पळत जावा, जा पळत. अरे जा, कमी केले, भरपूर होतं काय काय. नाही नाही, जा घालून बिंदा शूज बिस. जा तिकडे खेळ, जा जा दक्षू जा. काय नको शूज नको काढू, शूज काढू नको. जा शूज, बिना शूजच खेळ. जा जा जा. अरे बिना शूज बरं काढ मग. ए मंद, इथनं चढतात का पागल? हा जाय दक्षू, तिकडून चढत जा ना. <laughs> ये. झोपाळा खायचा तिकडे जाऊया चला.
जवळ एकदम. इथं सगळी लोक मॉर्निंग वॉकला वगैरे येतात, इव्हनिंग वॉक, मॉर्निंग वॉक.
कोणाची तरी जागा असणार ना ही?
महानगरपालिकेची बाग आहे, बृहन्मुंबई महानगरपालिका BMCची जागा आहे ती.
ते नाही काहीच नाही.
इथं आहे ना, इथे आतमध्ये गार्डन आहे रे बाळा,
खेळायला बोलतो ना.
खेळायलाच.
अरे फक्त ग्राउंड आहे.
सगळी झाडं ही केली वाटतं.
किती होती ना तेव्हा जंगल होतं.
काय बसायला विसायला मस्त होतं.
कुठे खेळायला?
इकडं आतमधल्या साईडला, इथे आतल्या साईडला नाही हाय झाड बिड सगळं आहे. हे इथे ग्राउंडच आहे तसं पण. इकडून चला आतमधून. मस्त मस्त बोलली. हे इथं गार्डन आहे आतमध्ये.
ते बाई मोर बघ कसं ओरडते.
बोलण्या कोकिळ आहे. हे बघ तिकडे आतमध्ये गार्डन आहे.
कुठं? हा ते बघ.
इथं किती छान बसायला परिसर एवढा छान.
जोरे कसं आहे? हा, तो अजून जोरात.
हाँ ये पड़े गिरेगा, नको बाबू, बाबू बस गिरेगा पीछे वो. <laughs> नको, बस बस गिरेगा वो, गिरेगा उसका पीछे जाएगा. ए दक्षु थांब, नको ढकलू नको तो नाही अजिबात पडेल बिडेल तो.
नाही नाही ढकलत नाही.
नको तनु, पडेल, त्याचं वजन पाठीमागे जाईल सगळं. नको हे करू
आई,
तनु, नको तनु, नको.
मला का बुलाने वाले मला मज्जा येते.
मज्जा येते, पाठीमागे जाईल, नको.
बस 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 बस.
हाँ, लाओ इधर लाओ, दे दो, लाओ इधर, हल्लू हल्लू देती हूँ.
मैं लेती हूँ.
नहीं नहीं, मैं लेती हूँ हल्लू हल्लू.
क्या हो गया आपको? बैठना है, बैठना है आपको? सॉरी हो,
सॉरी होता.
फिर अच्छा लग रहा है ना.
सिमरन मामू को बड़ी निसट्टी दे देना, निसट्टे रहेगी इसको भी चढ़ा देना ऊपर.
झोप आली.
देखो बड़े आदमी को वहाँ भेजो ना उनको.
बैठने देना भाई पहले.
अरे वहाँ पे भेजो ना. हाँ तो तुम करो पता, वहाँ पे भेजो ना.
ले ले इसको, ले ले.
आपको भी झूला.
ये पासू तिकडे ये.
आप भी लाइट पे लगेली.
बस झालं.
बंद करू.
दक्ष, राहू दे. इथला परिसर खूप छान आहे, मस्त वाटतं इथे.
चालू केलं पण.
थोडी देर वेट करू.
थोडी दे, थोडी दे. बघितले का? मला नाही देत आणि स्वतः स्वतः करतायत. म्हटलं का काय चिडून चिडून करतायत. आई थांबव.
बघा मंडळी, आता जेवायला बसलोय. इथे मस्त की वडे, चिकन केले. असंच आपलं सहज मनात आलं म्हणून समीक्षाला बोला. ते लोक आज गार्डनला गेले होते, बघितलं ना तुम्ही गार्डनला त्या लोकांनी कशी मजा केली. माझं ऑफिसचं काम होतं म्हणून मी काही कुठे गेलो नाही. तर बोललो समीक्षाला, बोललो येताना आण जरा चिकन, बघू संध्याकाळचं. चला या मंडळी जेवायला. इकडे बघा मुलं आज त्या बाळूचा बड्डे होता गौरांचा, त्या बड्डेला गेले होते ते, जेवलेत तिथे.
तर मंडळी आता बसलो आहे आम्ही असं जेवून खाऊन असं पत्र्यावर बसलो आहे जरा आपल्या रोजच्या जागेवर. आज समीक्षा आहे, रोज गट्टू असतो. समीक्षा इथे बसले आम्ही, हवा बघतोय, हवा लागते काय, पण हवा येते मध्ये झुळूक आली का, झुळूक आली ना हवेची बरं वाटतंय. तर मंडळी आज दिवसभरात आज दवाखान्यात गेलो होतो, एक तर टाका होता तो काढला. आता डॉक्टरांनी काय सांगितलं त्यावर काय औषध बिवषध नाही, जखम पण उघडी ठेवली त्यांनी, जखम अशी नाही, सुकले जखम. आता बोलले एक महिन्याने तो स्टेन्स काढायचा, एक महिन्याने म्हणजे 6-7 तारखेला तो स्टेन्स काढावा लागेल जो आतमध्ये ठेवला आहे तो. हा त्याच्या ते केलं दिवसभर. आणि आज आलो, आज गरमीत ना गरमीच लय आहे मंडळी, भयानक गरमी आहे. तर हे लोक आज गार्डनला गेले होते संध्याकाळचे, पण काय तासभरच का, तासभर पण नाही मला वाटतं केले असेल, आले पण ठीक आहे, थोडंफार पोरांनी एन्जॉय केला. तर मंडळी आज काय सबस्क्रायबर वाढले नाही जास्त मंडळी, काय द्या प्रतिसाद द्या जरा. <laughs> तर चला मंडळी आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो, पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.